नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे पहा, मी आलो आज कापूस फवारायसाठी. आपला कापूस आहे मित्रांनो. 10-12 दिवस झाले खूप पाणी झाला आणि पाण्यामुळं काही फवारता नाही झालं. आज कापूस फवारायलो. आता हे पहा, कापूस आपला भरपूर फुलं घाटरं भरपूर दिसते धरले मित्रांनो, पाहू शकता. हे पावसामुळं बिघडलं थोडा आहे. पाऊस पूर गेला मित्रांनो याच्याहून, पाहू शकता तुम्ही. कापूस थोडा हे झाला, कारण की इथं पूर गेला मित्रांनो. या कापसावर खूप पाणी झालं आमच्याकडं. हे पाहू शकता, हे आपला कापूस पाहू शकता तुम्ही. कापूस पूर गेल्यामुळं नुकसान झालं मित्रांनो. हे पाहू शकता, हे पहा, हे पाहू शकता, याच्यावर पूर गेला मित्रांनो. पाणीच पाणी होतं इकडं. हे पहा, इकडं काहीच राहिलं नाही मित्रांनो. पहा, इकडं पाहू शकता, खूप असं नुकसान झालं मित्रांनो. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. हे आहे नदी इकडं. या नदी काठीला पूर आला मित्रांनो. काही बऱ्याच शेतकऱ्याचं काही राहिलं नाही. आपलं बी कापूस गेला थोडा, बाकी आहे, बाकी गेला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, अक्षरशः नुकसान झालं आहे. आता काय 5-5 हजार रुपये सरकार देणार आहे म्हणा, आणि त्याला बी भलते कागद गोळा करायला लावायले सरकार. खूप सरसकट पंचनामे करा आणि सरसकट सगळ्यांना मदत करा, हीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे विनंती करा. आणि त्यांनीसुद्धा हे द्यावं मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.